नमस्कार. आपण आज 31वा श्लोक बघणार आहोत. आपण पहिल्यांदा श्लोक बघूया. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. जयाते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला कोणी तप केलेलं असेल, म्हणजे रावणाने असेल किंवा आणखीन हिरण्यकश्यपीने असेल, अशा ज्या दुष्ट ह्या होऊन गेल्या समाजामध्ये, त्या व्यक्तींनी तप केलेलं आहे आणि ब्रह्मदेवानी त्यांना वरदान दिलेलं आहे. त्याच्यातल्याच रावण एक आहे आणि त्यांनी विविध प्रकारच्या ब्रह्मदेवाकडनं वर मिळाल्यानंतर विविध प्रकारचे बळ, त्याच्या बळावरती त्यांनी अत्याचार माजवले आहेत. या अत्याचाराची परिसीमाच झाली आहे. आपल्याला माहिती आहे की एकेकाळी म्हणजे जे पुराण आहेत पूर्वीची, इतिहासामध्ये दाखले आहेत त्याचे, की रावणांनी त्याला नवग्रह त्रास देऊ नयेत म्हणून त्यांनी नवग्रहांना बंदिस्त करून ठेवलं होतं. किती मोठा अत्याचार होता हा. आणि मग विजय मिळून त्यांनी स्वर्गातील सर्व देव नवग्रहांना बंदित करून ठेवलंच होतं, पण तुरुंगामध्ये त्यांना त्रास पण खूप देण्याचं काम करत होता रावण. अशा असणाऱ्या रावणाला भगवंतांनी त्याचा पराजय करून, युद्ध करून त्याच्याशी त्याला देवांना मोठ्या संकटातून सोडवलेलं आहे. आणि म्हणून ज्या रामचंद्र हे प्रतापी होते असं समर्थांना सांगायचंय, बलशाली होते, पण त्याबरोबर अनेक गुण सुद्धा त्यांच्या अंगामध्ये होते असं समर्थांना आपल्याला सांगून द्यायचं आहे. कारण आपल्याला रामायण म्हटलं की आपल्याला फक्त सीतेला हे हरण करून नेलेलं आणि रामाने सोडवून आणलेलं एवढंच आपल्याला फक्त माहिती आहे. कारण आपण वाङ्मय वाचलेलं नाहीये किंवा आपण एकनाथी जे भावनात्मक रामायण आहे त्याच्यामध्ये अतिशय सुंदर सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून जेव्हा बघा तुम्ही रावणाचं चित्र बघा, त्याच्या खाली शनिदेवांना झोपवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला ग्रहांना आपल्याला ग्रहच आडवे येत आहेत की काय असं म्हणून त्यांनी ग्रहांना त्रास देण्याचं काम केलं होतं. पण श्री रामचंद्रांनी त्यांना ते सगळं महासंकट, म्हणजे इतकं महासंकट आलेलं होतं, पण ते सोडवलं त्यांनी.
म्हणून बघा, आपल्याला माहिती आहे की रामायणामध्ये वाल्मिकी रामायणामध्ये यांनी मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी खूप रामांचं वर्णन केलेलं आहे आणि त्यांच्या गुणांचं वर्णन करणं म्हणजेच ध्यानधारणा आहे. ज्या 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 देवतांचं गुणांचं वर्णन आपण करतो, चिंतन मनन करतो, श्रवण करतो, त्यांचं मनामध्ये आपल्या एक ठाण मांडून राहतो, तेच चिंतन आपल्याला तसं आपले गुण आपल्या त्यांचे गुण आपल्या जीवनामध्ये परिवर्तित होत असतात. आणि म्हणून शंकर आणि पार्वती यांनी सुद्धा स्मरण केलेलं आहे श्रीरामांचं. अशा प्रकारे बघा मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा असा उल्लेख आलेला आहे आणि म्हणून म्हटलेलं आहे बघा की जयाचे स्मरे शैलजा शूलपाणी. शैलजा म्हणजे पार्वतीचं नाव आहे, शूलपाणी शंकरांचं नाव आहे, शंकरांना शैलपाणी म्हणतात. म्हणजे असं सुद्धा त्यांनी वर्णन केलेलं आहे की श्रीरामांच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला गुणांचं वर्णन येईल त्यावेळेला ती व्यक्ती आपल्या हृदयामध्ये ठाण मांडून बसते. आणि म्हणून अशा प्रकारे समर्थ म्हणतात की अशांचा तुम्हाला आग्रह पाहिजे आहे. पराक्रमी असून सुद्धा रामचंद्रांची भक्ती किती किती प्रकारची, किती लोकांनी भक्ती केलेली आहे. आणि म्हणून समर्थांना ते एक अप्रूप आहे आपल्या पुढे ठेवलेलं आहे. आपण रामरक्षा म्हणतो, त्या रामरक्षेमध्ये सुद्धा आपण म्हणतो ना, रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. सहस्त्र नामांमध्ये सुद्धा रामाचं नाव प्रथम आहे असं पार्वतीने शंकरांना प्रश्न विचारला होता आणि त्याप्रमाणे मग ते त्यांनी उत्तर दिलेलं होतं की नाम त्याचं कसं सहस्त्र आहे ते. म्हणजे पराक्रमी असून सुद्धा कारुण्याची भूमिका, इतर गुण सुद्धा रामचंद्रामध्ये होते असं समर्थांना आपल्याला सांगायचंय. मग आपण त्यांचं ध्यान का करू नये म्हणून त्यांनी लिहिले की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हणून मी जर रामाचा दास झालो तर लोकांना त्याच्यात अभिमान वाटण्याचं, वाईट वाटण्याचं काय कारण आहे? म्हणून ते म्हणतात आपणही रामाचा दास होऊयात. जो रामाचा दास झाला त्याला कशाचीही भीती नाही. म्हणून तर ते रामदास झाले. म्हणून तर हनुमंतांनी सुद्धा रामाची भक्ती केली. कसली त्यांची जबरदस्त भक्ती आहे. आणि म्हणून भक्ती म्हणजे फक्त की फक्त पानफुल वाहणं नाहीच आहे. मनामध्ये त्यांचे विचार, त्यांचे गुण, त्यांचे कृती आपल्या जीवनात आली पाहिजे तर ते विचार बदलले असं होतात. आणि म्हणून पराक्रमी असून महासंकटी सोडिले देव. इतकं महासंकट आलेलं होतं तरी देखील रामांनी ते सोडवलेलं आहे. प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. प्रतापी तर आहेच आहे, परंतु बाकीचे इतर गुण सुद्धा श्री रामचंद्रांमध्ये खचून भरलेले आहेत असं समर्थांना आपल्याला सांगायचं आहे. म्हणून त्यांनी हे प्रूफ दिलेलं आहे की शंकर पार्वतींनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. अशा श्री रामचंद्रांना समर्थ वारंवार आपल्या समोर आणून त्यांचं चरित्र उभं करतात. याचं कारण आपलं सुद्धा जीवन हे राममय होऊन जावं. रामो भूत्वा रामम यजेत, कृष्णो भूत्वा कृष्णम यजेत. आपण काय म्हणतो, रामकृष्णाचे विचार आमच्या जीवनात यावेत, कारण आम्हाला तसे त्यांचे गुण जीवनात आले तर आमचा विकास आहे. आणि म्हणून समर्थांचा हा आग्रह आहे, रामांचे एक एक तुम्ही समजावून घ्या असं त्यांना सांगायचं आहे. आणि हे प्रत्येकाला सांगत राहा की नुसतेच एवढे पराक्रमी नव्हते, तर ते कारुण्याची मूर्ती पण होते. त्यांनी अजून कोणाकोणाचा उद्धार केला हे पुढच्या श्लोकात येणार आहे. इतकं सुंदर त्यांनी आपल्याला समजून सांगितलं समर्थांनी. त्यांना आपण नमस्कार करूयात. आणि हे पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते. बाकी तुम्हाला सर्वांनाच नमस्कार.